तर आता आम्ही निघालोय.
टोको मोको बघतो ते इकडे तिकडे.
पियू.
हा, टाटा.
तर इथे एक साईडला चिकन घालून घेते. तर हा आम्ही एक फ्रॉक मागवला बायसाठी. आम्ही जेव्हा फिरायला जाऊ ना तेव्हा घालणार आहे, पण कुठे जाणार आहे तुम्हाला नंतर कळेलच. आणि
सो हे गाईज, सर्वांना शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा आमच्या चॅनलवर. सो मॉर्निंग झालेली आहे, फ्रेश वगैरे झालो आत्ताच. आणि बियर्ड खूप वाढले माझी आजकाल, वेगळंच वाटतंय, जंगल जंगल.
पता चला आहे.
सो ही मला देते चाय करून आणि चहा पिला आम्ही झालो आता बाहेर. थोडंसं सामान वगैरे घ्यायचे, काय घ्यायचे, कोथिंबीर, काय भाजीपाला आणि बाबूसाठी पण थोडंसं काय ड्रायफ्रुट्स ना. बाबू ड्रायफ्रुट्स खातोय.
ते खात नाही.
मग तुझ्यासाठी खराब बाणासाठी.
हो, माझ्या.
सो चला निघूया, चाललोय आपली टुनटुन घेऊन.
A few moments later.
तर आता आम्ही निघालोय. थोडंसं शेडून जायचं आम्हाला, थोडंसं काहीतरी सामान घ्यायचं आहे. आणि माझ्यासोबत आम्ही Piyuला पण घेतले. म्हणा पियू. तर आज नंबर प्लेट ये, सॉरी, आज नंबर येईल ना गाडीचा आपल्या?
काय माहित नाही अजून.
अजून काही माहिती नाही, बट मेसेज नाही आला अजून.
मेसेज ना आला.
आला की येईल वाटतं आज.
बाबा कसा म्हातारा.
नुसतं चिखल आहे इकडे.
कसला आवाज येतो?
तेरावा आहे गावात.
रिक्षा निघाल ना. चलो तर झाले भाजीपाला घेऊन.
नाही, कोथिंबीर घेतली आणि बायला बदाम घेतले, पार्सल घेतलं.
आमचा पार्सल आलाय. पार्सल आलाय आपला. चल, दुसरा काय नाही ना घ्यायचा?
हो, मग ते मेडिकलमधून बायला घ्यायचं का ते घ्यायला.
काय तिला घे पहिले तू. टोको मोको बघतो ते इकडे तिकडे.
पियू.
हा, टाटा.
तर चाललो आता घरी आम्ही. मला मिररमधून मी दिसत असेल मे बी. <laughs> तर वन सिक्स ॲक्च्युली पार्सल आले, पण काय आलं ते मलाच माहिती नाही आहे. बघू आता.
सो इकडं चालू आहे जेवण आणि मसाले आले त्यांनी घेतले ना.
कलर्स घेतले, orange and apple green colour. Biryani कधी बनवणार तेव्हा यूज करायला.
ते काय?
ते मुगाची डाळ टाक.
तर हा काय आहे?
कस्तुरी मेथी, धने, काळी मिरी, हे आवळा आणि वाटाणे घेतात मम्मीला. दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. तर आता मी सगळं गरम असं वाटून ठेवतो.
मी आलो बाईला उशा उशा लावून साईडला.
तर आज पण थोडंसं जायचं होता कपडे वगैरे घ्यायला, पण ही बोलते उद्या जाऊ, कारण थोड्या दिवसानंतर आम्ही जाणार आहोत बाहेर. ते कुठे जाणार आहोत ते तुम्हाला सांगूच आम्ही ना. काय हो?
ती ऑलरेडी सांगितलं आपण.
कधी?
बा तोंडात काय राहत नाही माहिती ना.
कधी सांगलं काय माहीत.
काय माहित.
नाही सांगला. आणि इकडे आहे थोडंसं चिकन घेतलं तिने आणि मला बोलते सुकट का. वा.
मग काय?
काय मग कायला तू आता काय वाटण करते का?
हो.
बनवते काय सुक्का?
नाही.
मग सुका कर ना मस्त टेस्टी भाकरीसोबत.
ग्रेव्ही बनवते. नो.
<laughs> ओके. तर बाबूचा वजन वगैरे चेक करून आलो आता. वजन वगैरे परफेक्ट आहे, काही टेन्शन नाही. याला काय बोलतात?
धणे.
हां, धने. ही काली मिरी ना? अरे परफेक्ट का <laughs> असंच बोललो मी. तर थोडीफार ब्लॉग करेल ती चिकन बनवताना तिचं काय.
तर बघू आज वेनसडे, तर गेलो तर सॅटर्डेला जाऊ आम्ही. आणि माझा काका आला तर फ्रायडे येणार आहे.
सो आम्ही काही जास्त लांब नाही चाललो आणि जास्त जवळ पण नाही चाललो. कुठे चाललो ते समजेल तुम्हाला.
फिरायला ना. हा, चाललोय आम्ही फिरायला आमच्या बायला घेऊन. आमच्या बायची फर्स्ट ट्रिप असेल ती.
यस, चलो पुढच्या वर्षी जायचे बघा लांब तर सांगू. <laughs> सो हिने याला मिक्सर चालू आणि उठले आमची बाय लगेच. डाचकली बसली ती येडे.
उठली.
सांगा ना आधी मला. हे काय कधी उठले म्हणजे कोण आहे मग?
अरे पिल्लू, माझं पिल्लू उठला.
आमची बाई डाचकतंय, बारीक आहे ना अजून. सो इकडे चालू आहे जेवण. ब्लॉग तीच करेल आता, कारण बाईला यायला लागेल. रडली तर मग राहील आपली चिकन ग्रेव्हीची रेसिपी.
कसली रेसिपी?
काय करतो तू?
मी टाकते पटापट जेवण घालायचं मला बाहेरचं अजून बाहेरला भरवायचं वगैरे, तिला आंघोळ घालायची.
बारीक पोरं घालता बाहेर आमचं.
यांचा आवाज गोंगाटच पक्का आहे म्हणून बाय उठली असेल.
नाही, तुझ्या मिक्सरमध्ये उठली बाहेर.
नाही या बायचा.
सो कंटिन्यू राहा, पुढचा ब्लॉग ती कंटिन्यू करणार आहे. टाटा.
बाय. पाहिजे.
तर इकडे कटिंग वगैरे झाली आहे का? आला आला टाकतोस?
हा हो, मग वाट वाट.
वाटण करते. इकडे बाहेर घालताना चॅनरा कोण नाही गेला वाटतं. परत मिक्सर एकदाच करून ठेवायचं का सकाळ सकाळ. आता बाय झोपलेली मस्त आपली.
होय.
या काय ठेवलं आहे?
डाळ डाळ, मुगाची डाळ बायला.
हा काय कशाला डाल? कोणला? बाबा. ओके, सो कटिंग वगैरे चालू आहे, वाटणाची तयारी. कंटिन्यू राहा आपल्यासोबत. नवीन कोण असेल तर लाईक करा, कमेंट करा,
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. ओके.
तर इथे मी घेते थोडंसं चिकन, थोडंसं ठेवलं आहे संध्याकाळीला किंवा बघू नंतर करेल. तर इथे कांदा आता फ्राय करते, थोडंसं कांदा झालेला माझा.
कारण की मी ते तेच हे करत होते ना म्हणून बायसाठी. तर इथे एक साईडला चिकन घालून घेते. हे मिरची, सॉरी, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट आहे. आणि हा मी आता वाटून ठेवला गरम मसाला, असा करून ठेवला थोडासा, टाकायला होईल ना. तर इथे घातलं आहे मस्तपैकी सुक्कं चिकन मी. तर आता होईल पटकन. एका साईडला भात घालून घेते आणि
लाईट गेली आमची.
ते म्हणे काय मला वेगवेगळे पराक्रम येतात.
जेवायला झाला का?
काय हो?
जेवायला झाला असंच बोललो ना लहान मुलगा होता एक.
जेवायला झालं का?
जेवण झालं का असं काहीतरी बटलतंय.
2 hours later.
तर आता जेवण वगैरे झालं आमचं आणि मी बायसाठी पार्सल मागवले, ते पण तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता, मी हा फ्रॉक मागवलेला. मी ॲक्च्युली ओपन केला दुपारीच. तर हा बघू शकता, क्यूट मस्त वाटतं ना फ्रॉक. तर हा मी एक फ्रॉक मागवला बायसाठी. आम्ही जेव्हा फिरायला जाऊ ना तेव्हा घालणार आहे, पण कुठे जाणार आहे तुम्हाला नंतर कळेलच. आणि एक मिनटं. आणि ही बॉटल मागवलेली फिडिंगसाठी. इथे स्पून पण आहे, स्पून फिडिंग बॉटल आहे. आणि हे आपलं हे फ्रूट निपलर आहे ही. तर हे पण मागवले आहे, कारण की बाय ना सगळ्या सगळ्या गोष्टी चावत बसते, तर म्हणून मी हे मागवलेलं. हे फ्रॉक तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा मला. आणि हे बायला आता बघू, नंतर फ्रूट्स आणून त्यात टाकून ना कट्स करून त्यात बायला देत जाईल. मग बाय असं थोडं थोडं असं चावेल, चावत बसते, कारण की ते सगळ्या गोष्टी चावत बसते. तर आता मी ब्लॉग इथे सेंड करते. भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.